मोटारसायकल चोरी उघड दोन लाखांचा मुद्देमाल जप्त स्थानिक अन्वेषण शाखा एल सी बी सांगली व कारवाई, कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार व इतर अंमलदारांच्या पथकाने केली पोलिसांनी राहुल श्रीकांत साळुंखे वीस दोन बाल अपचारींना अटक केली त्यांच्याकडून तीन स्प्लेंडर व एक फॅशन प्रो एकूण लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आरोपींनी तुर्ची सावळज व कुंडल परिसरातून मोटारसायकली चोरी करून विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली आहे या प्रकरणी तासगाव व कुंडल पोलीस ठाण्यात एकूण चार गुन्हे उघडकीस आले असून पुढील तपास संबंधित पोलीस ठाणे करीत आहेत